गडचिरोली जिल्ह्यातील सिरोंचा येथे आज पोलीस स्टेशन सिरोंचाकडून जागतिक महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर प्रियंका दासरी होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून ग्रामीण रुग्णालय सिरोंचा येथील डॉक्टर चेतना या उपस्थित होत्या. यावेळी पोलीस स्टेशन सिरोंचा येथील पोलीस निरीक्षक समाधान चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक मारुती नंदे, पोलीस उपनिरीक्षक धोत्रे, पोलीस उपनिरीक्षक वनगाटे, महिला पोलीस उपनिरीक्षक प्रांजली कुलकर्णी आणि महिला पोलीस उपनिरीक्षक लावण्या जक्कन उपस्थित होत्या. तसेच सिरोंचा येथील वकील फिरोज खान तसेच विविध शाळांमधील विद्यार्थ्यांनी आणि महिला मोठ्या संख्येने यावेळी सहभागी झाल्या होत्या.
आज येथे जागतिक महिला दिनानिमित्त सिरोंचा येथे महिलांसाठी जागतिक मेळावा आयोजित करण्यात आला. त्यानुसार सर्वांचे, माननीय SP सरांचे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक प्राणहिता, त्याचप्रमाणे माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी सिरोंचा या सर्वांचे व आयोजन केलेल्या सर्वांचे खूप खूप आभार आणि सर्वांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हा दिवस महिलांच्या प्रगतीसाठी, एम्पॉवरमेंटसाठी ओळखला जातो आणि आपण महिलांचा एक उत्सव म्हणून साजरा करतो की ज्यांनी पण त्यांच्या क्षेत्रामध्ये खूप महान कामगिरी केली आहे किंवा त्यांची प्रेरणा घेऊन बाकीच्यांनी सुद्धा त्याचप्रमाणे काम केलं पाहिजे. आणि महिला हा घटक समाजासाठी खूप महत्त्वाचा आहे, याला रिकग्नाईज करण्यासाठी आपण महिला दिन साजरा केला जातो. त्यानुसार आपण महिला दिनानिमित्त वेगवेगळे आयोजन, वेगवेगळे मेळावे, वेगवेगळे शिबिरं आयोजित करतो. त्याचप्रमाणे या दिवसाचे महत्त्व सांगण्यासाठी जागतिक पातळीवर सुद्धा, त्याचप्रमाणे आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा महिलांसंबंधी वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात, वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले जातात. आणि आपण सुद्धा प्रत्येक आपल्या घरातील महिलेचा आदर केला पाहिजे, त्यांच्या प्रत्येक निर्णयाची आपण रिस्पेक्ट केली पाहिजे आणि प्रत्येक वेळी त्यांच्या प्रत्येक निर्णयामध्ये आपण त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहिलं पाहिजे. त्याच पद्धतीने आपला भारत देश किंवा आंतरराष्ट्रीय पातळीवर महिलांचं सक्षमीकरण झालं तर देश नक्कीच पुढे जाईल आणि देश नक्कीच एका वेगळ्या पातळीला जाईल. ही माझी
श्याम बेजनवार, star maharashtra news, Gadchiroli.